नमस्कार. खूप खुश आहे मी आज. व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की माझे 1K subscriber पूर्ण झाले. Thank you, thank you so much तुम्हा सर्वांचे. माझी यूट्यूब फॅमिली, मला असाच सपोर्ट करा. म्हणजे 2-2.5 महिन्यामध्ये माझे 1K subscriber पूर्ण झाले. मी खूप खुश आहे. हे फक्त तुमच्यामुळं झालं आहे. तुम्ही सपोर्ट केला. तुम्ही <laughs> मला बोलता पण येत नाही, एवढी खुश झाले मी. अचानक बघितलं 1K subscriber झाले. वाव, खूप खुश आहे मी आज. मला वाटलं पण नव्हतं की माझे एवढ्या लवकर 1K subscriber पूर्ण होतील. आणि मी आता यानंतर लाँग व्हिडिओ पण टाकणार आहे. मी असं ठरवलं होतं की माझे 1K subscriber पूर्ण झाल्याच्या नंतर मी लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आणि ते मी आता करणार आहे. <laughs> मला माहिती नाही, मला जास्त काही व्हिडिओ बनवता येत नाही आहे, पण हळूहळू शिकेल मी व्हिडिओ बनवायला. <sighs> मला स्वप्न वाटतंय की माझे 1K, मला विश्वासच बसत नाही आहे की माझे 1K पूर्ण झालेत. फक्त वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे, आपला चॅनल मोनोटाईज होऊन जाईल मग, आणि नंतर मग आपलं यूट्यूब पेमेंट पण चालू होऊन जाईल. Thank you so much. तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावरून मी किती खुश आहे, तर खूप म्हणजे खूप thank you Mahadev, God bless you. Har Har Mahadev. तुमचे तर ऑब्व्हियसली तुमचे तर खूप सपोर्ट आहे, तुमच्यामुळं तर हे झालं आहे. तुम्ही सपोर्ट केला म्हणून माझे 1K complete झाले इतक्या लवकर. ते पण म्हणजे मी स्वप्नात पण बघितलं नव्हतं की माझे यूट्यूबला 1K एवढ्या लवकर कंप्लीट होतील. तर मी आता अशी लाँग व्हिडिओ टाकत जाईन. माझा असा सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. Okay, thank you so much once again. Bye. Next व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.